पण ही बाजारपेठ आहे या बाजारपेठेमध्ये इकडे बावीस इकडे बावीस चौरेचाळीस दुकान आहे चौवेचाळीस दुकानामध्ये कुठल्याही दुकानावरती आपल्याला कोरीव बांधकाम पाहायला मिळत ना या दुकानावरती कोरीव बांधकाम पाहायला मिळत हे नागापास सिटी कर्नाटकचे व्यापारी होते बाजारपेठेला काही कमी जास्त लागलं तरी आणून द्यायची एक दिवशी असं झाला की नागापास सिटी या बाजारात आले ज्याने ताजमहल बांधला त्याची तीन बोट कलम केली ज्याने रायगड बांधला त्यांना नावाची पाठी तर दिलीच मग राजाने नागापास सांगितलं नागापास राजांना म्हणतात की मी अनेक वर्ष झाली या बाजारपेठीला बाजार, बाजार पुरवठा करतो तर माझ्या दुकानावर मी माझ्या नावाची पाठी लावून घेऊ का नावाची व्यापाऱ्याची नावाची पाठी देणं शक्य आहे का पॉसिबल आहे नाही ना कारण व्यापारी ज्याने स्वराज्यासाठी रक्ताचे पाडे घालेल त्यांच्या नावाची पाठी नाही आहे नाहीतर आपल्या राजांच्या कुठल्या गडावरती नावाची पाठी नाही व्यापाऱ्यांची नावाची पाठी देणं कसं शक्य आहे नावाची पाठी तर देऊ शकत नव्हते पण राजी त्यांना नाराज सुद्धा करू शकत नव्हते ना कारण व्यापारी आहेत सगळा डेटा त्यांच्याकडे आहे बाजाराचा करणार काय पण राजी